राम राम विद्यार्थी मित्रांनो, एका मुलाने प्रश्न विचारला की सर, कृष्णार्पण शब्द कसा फोडावा? लक्षात घ्या, कृष्णार्पण शब्द लिहिताना हे जे दिसते तुम्हाला कृ, हे जोड अक्षर नाही, अक्षर आहे. मग या ठिकाणी जोड अक्षर आहे स्ना, कृष्णार्प हे एक जोड अक्षर आहे. मग याची फोड कशी करायची? तर क चा पाय मोडा आणि रुला बाहेर काढा. रू हा स्वर आहे, पुन्हा स्वर घ्यायचा नाही आणि स्वराचा पाय मोडायचा नसतो. हे झालं क्रू. आता स्ना कसा फोडायचा? या ठिकाणी श चा पाय मोडा आणि न ला बाहेर काढा. आता त्यामधला कोण बाहेर निघाला? आ. श अधिक न अधिक आ, स्ना. त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की र कधी? कृष्णार, र आधी घ्या, र अधिक प अधिक अ, र चा उच्चार आधी म्हणून हे झाले कृष्णार. नंतर प न, न कसं? न अधिक अ, अशा पद्धतीने झाला कृष्णार्पण शब्द तयार.